सर्व अंगणवाडी ताईचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहोत. आपण बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम हा ब्लेंडेड कोर्स पूर्ण करत आहोत. त्यातील प्रश्नमंजुषा मी आपल्यापर्यंत घेऊन येत असतो. आतापर्यंत आपण एकूण घटक पाच अभ्यासलेले आहेत. आज आपण घटक संच सहामधील तिसऱ्या घटकातील पहिला टॉपिक उदयोन्मुख वाचन याची प्रश्नमंजुषा अभ्यासणार आहोत. चला तर मग प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. आपल्यासमोर अटेम्प्ट क्विज नाव असे ऑप्शन आलेले आहे, त्यावर क्लिक करूया. बघा अंगणवाडी ताई, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. या प्रश्नमंजुषेमध्ये फक्त एकच प्रश्न देण्यात आलेला आहे. बघा बरं तो कोणता आहे, तर मुलांबरोबर चित्रकथा वाचन का करावे असा प्रश्न आपल्याला देण्यात आलेला आहे. त्याचे ऑप्शन बघा बरं काय काय दिलेले आहेत त्यांनी. एक, मुलांना गोष्ट तयार करता यावी म्हणून, मुलांना अंदाज करता यावा म्हणून, मुलांच्या मौखिक भाषेचा विकास व्हावा म्हणून, मुलांना चित्रे आवडतात म्हणून, अशा प्रकारचे चार ऑप्शन आपल्याला देण्यात आलेली आहेत. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, त्या मौखिक भाषेचा विकास व्हावा म्हणून. चित्रकथा वाचन कशासाठी करत असतो आपण, तर मुलांच्या मौखिक भाषेचा विकास व्हावा म्हणून. चला तर मग ऑप्शन क्रमांक तीनला आपण क्लिक करूया. आता आपण सबमिट बटनावर क्लिक करणार आहोत. आपले उत्तर सेव्ह केले गेले आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता आपण सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करूया. त्यानंतर पुन्हा सबमिटवर क्लिक करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता आपण आपले उत्तर बरोबर आहे की नाही हे चेक करणार आहोत. बघा, आपले उत्तर अगदी बरोबर दाखवण्यात आलेले आहे. आपण बघून घेऊ शकतात. मुलांबरोबर चित्रकथा वाचन का करावे, ऑप्शन क्रमांक तीन योग्य उत्तर दाखवलेले आहेत. आपणही आपल्या घटक संचामध्ये हेच उत्तर द्यावे, चुकीचे उत्तर देऊ नये. व्हिडिओ बघूनच प्रश्नाची उत्तरे द्यावीत, जेणेकरून आपली प्रश्नमंजुषा आपल्याला सोपी जाईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सब सबस्क्राईब करायला विसरू नका. काही प्रश्न असल्यास कमेंट्स करा, इतर सहकाऱ्यांसोबत शेअर करा. धन्यवाद.